नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. हातकणंगले तालुक्यातील आळते हद्दीतील पूर्वीची प्रणवादित्य स्पिनिंग मिलची विक्री होऊन इंडो काउंट या स्वतःचे उत्पादन करणाऱ्या खाजगी कंपनीने चालवण्यास घेतली आहे. गेल्या 3 एक वर्षांपासून या कंपनीचे कामकाज सुरू आहे. पूर्वीपासून आळते, हातकणंगले, मजले, कुंभोज, नेज, हिंगणगाव, नरंदे परिसरातील 200हून अधिक स्थानिक कामगार काम करतात. पण परप्रांतीय कामगार देखील या कंपनीत काम करतात. गेल्या 3 वर्षांपासून रोजंदारीवर काम करणाऱ्या स्थानिक कामगारांना अद्यापही कायम केलेले नाही. स्थानिक कामगारांनी वारंवार कंपनी प्रशासनाकडे मागणी करूनही कंपनी प्रशासनाने सोयीस्कर दुर्लक्ष केले आहे. या उलट कंपनी प्रशासनाकडून स्थानिक कामगारांवर अन्याय होत आहे. स्थानिक कामगारांना कामावरून कमी केले जात असल्याने काम बंद आंदोलन पुकारलं आहे. इंडो काउंट कंपनीने स्थानिक कामगारांना याच कंपनीत नोकरीत कायम करून घ्यावे, कंत्राट पद्धत रद्द करून स्थानिक कामगारांना कंपनीत कायम करून घ्यावे, पगार स्लिप, पगारी रजा, वर्षभरातील बोनस व नोकरीत स्थानिकांना प्राधान्य देण्यात यावे, महिला कर्मचाऱ्यांना रात्रपाळी देऊ नये, त्यांना दुसऱ्या पाळीत संरक्षण द्यावे. या सर्व मागण्यांचा विचार न झाल्यास स्थानिक कामगार आपल्या परिवारातील सदस्यांसह इंडो काउंट कंपनीच्या प्रवेशद्वारावर बेमुदत ठिय्या आंदोलन करतील, असा इशारा निवेदनाद्वारे हातकणंगलेचे नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांना स्थानिक कामगारांच्या शिष्टमंडळाकडून देण्यात आला. तर पुरुष व महिला कामगारांची माजी आमदार राजीव आवळे यांच्या उपस्थितीत विश्रामगृह हातकणंगले येथे बैठक घेण्यात आली. यावेळी माजी आमदार आवळे यांनी कंपनी व्यवस्थापनाशी संपर्क साधत स्थानिक 200 कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भात चर्चा केली. न्याय न मिळाल्यास सोमवारपासून कामगारांच्या पूर्ण कुटुंबासह रस्त्यावर उतरून कंपनी बेमुदत बंद करण्याचा इशारा यावेळी माजी उपसभापती प्रवीण जनगोंडा, विलास कांबळे, जावेद पुंडलिक बिरंजे, त्याचप्रमाणे शिरीष थोरात, दीपक शिंदे, महेश वडार, सागर खोत, संदीप बाचनकर, सतीश बिरंजे, राकेश रत्नपारखे, विश्वास गिड्डे, निसार सुतार, सुशांत दळवी यांच्यासह महिला कामगार उपस्थित होते.
इंडोकाउंट इंडस्ट्रीज आळते या कंपनीमध्ये आम्ही सर्व काम करीत आहोत आणि सध्या आम्ही युनियन करणार आहे म्हणून आमच्या त्या चार लोकांना बाहेर काढले. दीपक शिंदे, सागर खोत, संदीप बाचनकर आणि शशिकांत घाडगे या लोकांना, चार लोकांना कंपनीत आज त्वरित कामावरती घ्यावे यासाठी आम्ही सध्या बंद पुकारलेला आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला कंपनीमार्फत कायमस्वरूपी कामावर करण्यात यावे ही आमची प्रमुख मागणी आहे. और दुसरी मागणी म्हणजे ह्या चार लोकांना कामावरनं कमी केले, यांना लवकरात लवकर कामावरती घेण्यात यावे.
आम्हाला थर्ड शिफ्ट नको आहे.
फर्स्ट आणि सेकंड तेवढंच पाहिजे आणि कंपनीतर्फे आम्हाला करायला पाहिजे. आणि गाडी गाडी लावतात का नाही, त्यांचं ड्रायव्हर पाहिजे आपल्याला. कंपनीचं
आम्हाला सिक्युरिटी गार्ड पाहिजे गाडी बरोबर.
गाडी बरोबर सिक्युरिटी गार्ड पाहिजे आणि लेडीज सिक्युरिटी आम्हाला नको आहे, एवढी आपली मागणी आहे.
हातकणंगले तालुक्यामध्ये इंडोकॉम नावाची एक सुतगिरणी आहे. या सुतगिरणीमध्ये आमच्या हातकणंगले तालुक्यातल्या भूमिपुत्रांच्यावरती प्रचंड मोठा अन्याय व्हायला लागलेला आहे आणि ही आज सगळेच कार्यकर्ते आमच्या तालुक्यातले असल्यामुळं या तालुक्यातले काही आम्ही सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी म्हणून या सगळ्यांनी आम्हाला आज भेटून इथं निवेदन दिलं आणि खरोखर यांची जर भावना समजावून घेतली तर अत्यंत या लोकांच्यावरती अन्याय व्हायला असं लक्षात आलेलं आहे. ही सगळे कामगार या कंपनीमध्ये 20-20 वर्ष काम केलेले आहेत, पण या लोकांना कामावर अजून त्यांना कायमस्वरूपी केलेलं नाही आहे. आणि या कंपनीचा आतला एक डाव आहे की त्यांनी बाहेरची UP बिहारची लोकं आणून तिथं त्या ठिकाणी काम करून घ्यायला लागलेले आहेत आणि मग स्थानिक भूमिपुत्रांना तिथं कामावरनं काढायचं आणि UP बिहारवाल्या लोकांना तिथनं इथं कामावर आणायचं, हा आमच्या स्थानिक कामगारांच्यावर आणि कार्यकर्ते आमच्या या सगळ्याच भूमिपुत्रांच्यावरती मोठ्या प्रमाणात अन्याय ही कंपनी करायला लागलेली आहे. यासाठी आम्ही सगळे शिष्टमंडळ भेटून तहसीलदारांना एक निवेदन दिलेलं आहे आणि आता आम्ही प्रशासनालाही, तिथल्या इंडोकॉन कंपनीच्या प्रशासनाला सुद्धा आम्ही भेटून चर्चेला बोलवलेलं आहे. तिने कसे प्रतिसाद देतात ते बघणार आहे. अन्यथा आम्ही सगळेच रस्त्यावर उतरून कंपनी बंद पाडण्याच्या मार्गाचा आम्ही निर्णय घेणार आहोत. या प्रशासनानं, इंडोकॉन कंपनीच्या प्रशासनानं या लोकांच्या भावना ज्या आहेत, 20-20 वर्ष काम करतोय परंतु त्यांना कायमस्वरूपी केलेलं नाही. या काय ह्यांना कायमस्वरूपी तिथं कामावर घेणं, तिथल्या UP Bihar माणसांना कमी करणं, ह्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या जर आमच्या मान्य झाल्या तरच सुतगिरणी सुरळीतपणे चालेल, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून ही सुतगिरणी बंद करावं लागेल, अशा पद्धतीचा निर्णय आजच्या आमच्या बैठकीमध्ये झालेला आहे.